चला तर आज पाहू हॉटेलमध्ये जसं Manchurian भेटतं तसं Manchurian कसं बनवायचं आणि कोणत्या चुका टाळायच्या. तर त्यासाठी ताजी पत्ताकोबी घ्यायची व बारीक कट करायची. मोटार जर कट केली तर Manchurian व्यवस्थित बनत नाहीत. त्यानंतर एका भांड्यात म्हणजेच बाउलमध्ये कट केलेली पत्ताकोबी टाकायची. एक वाटी खिसलेले गाजर, अर्धा वाटी कांद्याची पात, अर्धा वाटी शिमला मिर्च, थोडी बारीक कट केलेली हिरवी मिर्च, लसूण, अद्रक, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, धने पावडर, चवीनुसार मीठ, 3 चमचे सोया सॉस, 1 चमचे टोमॅटो सॉस, 2 ते 3 वाटी मैदा. व्यवस्थित Manchurian बनतात का ते पहा व त्यानुसार मैदा कमी जास्त करू शकतात. म्हणजेच मैदा मात्र थोडा थोडा घाला आणि हे व्यवस्थित एकत्र करून घ्या. पण हे एकत्र करताना पाणी नाही घालायचं, कारण भाज्यांना पाणी सुटतं. लगेच याचे Manchurian बनवायला सुरुवात करू. मंचुरियनचे गोळे बनवताना हलकेसे तेल हाताला लावून गोळे बनवा, म्हणजे पीठ चिटकणार नाही. चला तर आता तळून घेऊ. सुरुवातीला मात्र छान तेल गरम झालेलं असावं, नंतर मीडियम गॅसवरती तळून घ्यावे. जर तेल गरम झालेलं नसेल तर हे मंचुरियनचे गोळे तेलात उकलतात म्हणजेच आणि Manchurian तेल प्यायला सुरुवात करतात, म्हणजे हे गोळे तेल अब्झॉर्ब करायला सुरुवात करतात. हे Manchurian व्यवस्थित असे तळले आहेत. दुसरीकडे एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून बारीक कट केलेली अद्रक, लसूण छान अशा पद्धतीने परतून घ्यायची. नंतर त्यात बारीक कट केलेली हिरवी मिर्च, उभा चिरलेला कांदा, उभा चिरलेली शिमला मिर्च घालून याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर ग्रेव्हीसाठी त्यात 4 चमचे सोया सॉस, 3 चमचे टोमॅटो सॉस घालून याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. नंतर त्यात चवीनुसार मीठ, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाणी घालून मंचुरियनची जी ग्रेव्ही बनवत आहोत त्यात घालायचं. जर कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ नसेल तर 1 चमचा मैदा घाला. तर ही मंचुरियनची ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची, म्हणजे कच्ची लागणार नाही. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर तळलेले Manchurian यात आपण घालू. सगळ्या मंचुरियनला ग्रेव्ही लागेल अशा पद्धतीने हे परतून घ्या. तर हे Veg Manchurian नक्की ट्राय करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या छान छान कमेंट करा. तसेच तुमचे Veg Manchurian कसे बनले ते पण नक्की सांगा. धन्यवाद.